आपण पाहत आहात मृत्यू विभागाचा भोगळ कारभार थांबवा दाखले मिळत नसल्याने नागरिक हैराण सुधारवादी कार्यकर्त्यांचा सहाय्यक आयुक्तांना घेराव अतिरिक्त आयुक्तांना विचारला जाब सांगली मिरज आणि कुपवाड शहर महापालिका मिरज विभागीय कार्यालयात जन्म मृत्यू दाखले मिळत नसल्याने नागरिक हैराण झाले आहेत विभागात वारंवार मागणी करूनही कर्मचाऱ्यांची संख्या वाढवली जात नसल्याने मंगळवारी संतप्त झालेल्या मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी सहाय्यक आयुक्तांना घेराव घातला तर मिरज कार्यालय भेटीला आलेले अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांना जाब विचारला जन्म मृत्यू दाखल्याचा गैरवापर होत असल्याच्या कारणावरून महापालिकेने ऑनलाईन दाखले देण्याचे बंद केले आहेत जून महिना हा शैक्षणिक महिना असल्याने विविध शाळा आणि महाविद्यालयात प्रवेश प्रक्रिया सुरू आहेत विद्यार्थ्यांना जन्माचा दाखला आवश्यक आहे दाखल्यासाठी मिरज विभागीय कार्यालयात नागरिकांची प्रचंड गर्दी होत आहे जन्म मृत्यू कार्यालयात कर्मचारी संख्या अपुरी असल्याने नागरिक वारंवार हेलपाटे मारून मेटाकुटीस आले आहेत जन्म मृत्यू विभागात कर्मचारी संख्या वाढवण्याची मागणी मिरज सुधार समितीने अनेक वेळा महापालिकेकडे केली होती मात्र याची दखल घेतली जात नसल्याने मंगळवारी मिरजसुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काजी अध्यक्ष आसिफ निप्पाणीकर समन्वयक शंकर परदेसी उपाध्यक्ष राकेश तामगावे नरेश सातपुते राजेंद्र झेंडे अभिजित दानेकर सलीम खतीब रवी बनसोडे संतोष जेडगे वसीम सय्यद विजय सालार आदी सदस्यांनी मिरज कार्यालयात सहाय्यक आयुक्त आनिस मुल्ला यांना जन्ममृत्यू कार्यालयात घेराव घालून जाब विचारला यावेळी मिरज कार्यालयाच्या भेटीवर आलेल्या अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनाही कार्यकर्त्यांनी जा, विचारला ऑनलाईन दाखले देण्यास अडचणी असेल तर जन्म मृत्यू विभागात कर्मचारी संख्या वाढवण्याची मागणी केली आहे चार दिवसात कर्मचारी आणि संगणकांची संख्या न वाढवल्यास जन्म मृत्यू कार्यालयातच ठिया आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे आवाज ट्वेंटी फोर साठी वृत्त निवेदिका माधुरी मेस्त्री अजून नागरिकांना त्रास होतच आहे कारण मध्यंतरी त्यांनी लोकसभेचे इलेक्शन होते लोकसभेच्या निवडणुकीचे निमित्त करून त्यांनी आचारसंहितेमध्ये सगळे अधिकारी अडकलेत म्हणून सांगितले आहेत परंतु आता लोकसभेचे इलेक्शन झाले निवडणूक झाली तरी पण इथं अधिकार येऊन सुद्धा नागरिकांच्या सोयीसाठी लागणारे जन्म दाखले त्यांनी जन्म किंवा मृत्यू दाखले अजून बी देणार कारण इथं सरस त्यांनी सांगतात की साहेब तुम्ही चार दिवस बंद ठेवा म्हणून नागरिकांना आरे द्यायची भाषा सुद्धा इथले काही ठराविक अधिकारी करत आहेत तरी नागरिकांना ताबडतोब जन्ममृत्यू दाखले मिळावे कारण आता मुलांची शाळा चालू झालेली आहे शाळेत त्या जन्मदाखले ते सरास म्हणजे त्या मुलांना लागत आहेत ते इथं नागरिकांची सा सगळ्यात जास्त हेल्प ठेवत आहेत आणि वयोवर्ध लोकांना तर एवढं त्रास आहे त्यासाठी खाली केबिन केलेले आहे पण त्या खाली केबिनमध्ये सुद्धा चांगली तिथं माहिती देत नाही तर अशा भोंगल कारवारीवर जे काय कोणी आपल्या अधिकारी असतील त्यांच्यावर आयुक्त साहेबांनी कडक कारवाई करून नागरिकांना त्रास न हो न होण्यासाठी अधिकारी बसून ऑनलाईन पद्धतीने परत त्यांना दाखल देण्याची सुविधा करावी एवढे मी मिरज सुधार समितीच्या वतीने विनंती करतो अशा स्पष्ट बेघुलत बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा